जय शिवराय. गडावरील पाण्याच्या स्रोतामधील बाराटाकी हे सुद्धा पाण्याचं मुख्य स्रोत आहे आणि आता ह्या बाराटाकी परिसराला आपण भेट देऊया. बाराटाकी परिसराच्याच बाजूला असणारे हे दोन दारुकोठार, हेच दोन दारुकोठार ब्रिटिशांनी उद्ध्वस्त केले आणि हा किल्ला ताब्यात घेतला आणि इथूनच दिसणारा हा वाघ दरवाजा.
त्यातलं हे एक वैशिष्ट्यपूर्ण पाणी टाका आहे. तिथं बारा टाकी आहेत पाण्याची. आता ह्या पाण्याच्या बारा टाक्यांमध्ये काही जण म्हणतात काय की इथं ही जी व्यवस्था ती वेगवेगळ्या जाती जाती धर्मासाठी केलेली आहे असं काही जण सांगतात, पण ते चुकीचं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे. ही अशी का केलेली आहेत? जर समजा एखाद्या टाक्यामध्ये काय प्रदूषण झालं किंवा काय खराब झालं तर दुसऱ्या टाक्यातलं पाणी स्वच्छ राहतं, ह्याच्यातलं खराब झालं तरी तिसऱ्या टाक्यातलं पाणी स्वच्छ राहतं, एवढ्याच क्षेत्रफळामध्ये. त्याच्यामुळे ती वेगवेगळी टाकी खोदण्याची प्रथा ही शिवकाळामध्ये सुरू झाली. याचा आणखीन एक उपयोग तुम्हाला सांगतो की बघा, इथे जवळपास वस्ती नाही आहे तरी पण पाणीसाठा इतका बऱ्या चांगल्या प्रमाणामध्ये आहे. ही जे दारू कोठार आहेत, म्हणजे रामचंद्र पंत अमात्यांच्या आज्ञापत्रामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की दारू कोठाराजवळ पाण्याचा साठा असावा. म्हणजे जेणेकरून काय होतं की समजा उद्या आग लागली तर आग विझवण्यासाठी पाणी जवळपास पाहिजे. त्याच्यामुळे ही बारा टाकी इथं पाण्याची इथं खोदलेली आहे. तुम्ही बघितलं तर आता समजा ही मंडळी तर कपडे धुवायला आलेली आहेत, कदाचित त्याच्याशिवाय इतर वेळेला ह्या पाण्याचा वाप उपयोग समजा वरची मंडळी करत असतील जी आज करतात. मग तिथं एक एक शिल्प कोरलेलं आहे, तुम्ही नंतर आवर्जून बघा, व्याघ्रमुख आहे.
तिकडं त्या सारखं.
हां, म्हणजेच काय तर मगाशी जो आपण बोललो की रात्री अपरात्री कधी अवेळी अवेळी ह्या ठिकाणी येणाऱ्या ज्या महिला आहेत पाण्याउठ्यावरती येणाऱ्या, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून अशा प्रकारचे सांकेतिक शिल्प कोरलेले आहे. अशा प्रकारचे शिल्प इथं कोरलेलं आहे.
आता हा जो परिसर आहे पोटल्याच्या डोंगराच्या बरोबर समोरचा डो परिसर आहे, तुम्ही खाली मध्ये हा डोंगर आहे, पोटल्याचा डोंगर इथं समोरच आहे. आणि त्याच्यावरून ज्या तोफा डागल्या त्या पहिल्या ह्या परिसरामध्ये हे झाल्या आणि इथून आग भडकली गेली आणि इथून आग भडकली ते संपूर्ण गडभर पसरली. परंतु पहिला हल्ला किंवा पहिली तोफाचा मारा हा ह्या परिसरामध्ये झाला अठराशे अठराला. इथं जी दारुकोठार आहेत तर इथं पण दोन दारुकोठार आहेत, तिकडे दा दोन दारुकोठार आहेत, इथे दोन दारुकोठार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही ठिकाणी दारुकोठारांचे अवशेष नाही. तुम्हाला जर कालचा आपला विषय तो वास्तुशास्त्राचा, आपण कुठं वास्तुशास्त्राचा विषय घेतला? आपण वास्तुशास्त्र जे आपण आहे ना, ते रायगडचं वास्तुशास्त्र आपण ज्यावेळेला बघतो त्यावेळेला बघा हा जो परिसर आहे, आपलं वा जिजाऊंच्या वाड्यामध्ये आपण वास्तुशास्त्र बघितलं. आपलं मुख्य केंद्रस्थान काय आहे? तो राजसंकुल मुख्य आपलं केंद्रस्थान. आणि राजसंकुलाच्या बरोबर आग्नेयला हे अग्नीचं ठिकाण आहे थोडक्यात, म्हणजे अग्निबाण किंवा तोफा किंवा दारू दारूकोठार किंवा दारूसाठा हा कुठं असावा तर गडाच्या आग्नेयकडे असावा असं सांगितलं जातं. ईशान्येला काय असावा? पाणीसाठा. म्हणून त्या ह्याच्या ईशान्येला बघा सगळे तलाव आहेत, कोळीम तलाव आहे, पुढं काळा हौद आहे, काय हे सगळे ईशान्येला पण आहेत. म्हणजे बऱ्यापैकी काही ठिकाणी वास्तुशास्त्र जपण्याचा रायगडला प्रयत्न आहे. आणि ह्याचा संपूर्ण नैऋत्य भाग म्हणजे तो संकुल आला जो नैऋत्येकडे प्रमुख कर्ता पुरुषाचं निवासस्थान असतो. इथला जो विषय आहे, इथले जे दारुकोठार आहेत ते स्पष्टपणे त्या डोंगरावरून दिसत आहेत. हा इथला ड्रॉबॅक आहे किंवा एक वीक पॉईंट म्हणूया आपण. तिकडचे जे हे आहेत ते काय कुठे कुठून दिसत नाही, परंतु इथले जे दारुकोठार आहेत हे तुम्हाला स्पष्टपणे दिसतात. आता तुम्ही बघा, हा जो गुईरी डोंगर तुम्हाला सांगितलं सकाळी, गुईरी डोंगर आहे समोरचा, ह्या गुईरी डोंगरावरून ही दारुकोठार स्पष्टपणे दिसतात. हे दिसू नयेत, हे दिसले की तुमचा तो वीक पॉईंट ठरला. जोपर्यंत शत्रू आतमध्ये शिरला नाही तोपर्यंत शत्रूला माहिती नाही की ते ठिकाणं कोणती कोणती कुठं कुठं आहे. त्याच्यामुळं गोयरीपासून जे निरीक्षण झालं असेल किंवा पोटल्याच्या डोंगरावर जे तोफा टाकल्या असतील त्यावेळेला त्यांना परफेक्ट माहिती होती की रायगडच्या ह्या दिशेला अमुक अमुक ठिकाणी ही दारूकोठार आहे आणि त्याच ठिकाणी आपल्याला हल्ला का केला करायला पाहिजे. आणि नंतर तो हा गड उद्ध्वस्त झालेला. पोटल्याच्या डोंगराची जी कथा आहे ती अशी सांगितली होती की पोटलाच्या डोंगरावरती त्या मेजर हॉलनी तोफा चढवल्या, धमधमे लावले, तोफा डागायला सुरुवात केली, परंतु तोफा कुठेतरी परफेक्ट त्या प ह्याच्यामध्ये पडत नव्हत्या. तर फितुरी झाली आणि त्या फितुरीनं सांगितलं की तुमच्या त्या धबधब्याच्या खाली तोफाचा जो गाडा रणगाडा असतो, तोफेचा गाडा असतो, त्या गाड्याच्या खाली तुम्ही एक शिवराई नाण ठेवा. शिवराई नाण ठेवलं तर तुम्हाला कोणत्या अँगलला पाहिजे तुम्हाला ते फिरवता येईल. आणि ते शिवराई ठेवल्यानंतर ते पूर्णपणे गाडा पूर्ण चारी दिशाने फिरला आणि त्यानंतर ज्या पॉईंटला त्यांना पाहिजे होतं त्या पॉईंटला तो तो गोळ्यां तो गोळ्यांचा हल्ला सुरू झाला. आणि मग ज्याने सांगितलं तो फितूर झाला आणि तो फितूर कोण होता तर रायनाक महार होता असं कोण म्हणतंय, काही दंतकथा सांगतात, काही आख्यायिका सांगतात, परंतु रायनाकाचा आणि ह्या याचा संबंध काही नाही. अठराशे अठरा रायनाक हा सतराशे त्र्याहत्तरलाच पेशव्यांच्या बाजूने लढलाय, तर पेशव्यांच्या विरोधामध्ये लढलाय आणि छत्रपती शाहू महाराजांच्या सैन्याच्या बाजूने लढलाय. आजही त्या जे छत्रपती शाहूंचे कारभारी होते यशवंत महादेव पोतनीस आणि त्यांच्या आताचे वंशज देशमुख घराणं नात्याचं, त्या नात्याच्या देशमुखांच्या घरामध्ये रायनाकाचा टाक आहे. टाक म्हणजे चांदीची ती मूर्ती, ती आजही आपल्याला त्यांच्या देवघरामध्ये बघायला मिळते. जर एखाद्या देवघरामध्ये जर त्या रायनाकाला स्पा स्थान दिलं असेल तर साहजिकच त्या रायनाकाचं ऋण त्या घराण्यावरती असेल. मोठं काहीतरी कथा त्या घराण्याशी संबंधित असेल. सोळाशे ऐंशीपर्यंत एकही गडाला कोणी शत्रू भिडला नाही. सोळाशे पंच्याऐंशीला फक्त कवी शहाबुद्दीन खान आला होता, पण पाचाडपासूनच त्याला पळून लावलं. त्याच्यानंतर सोळाशे एकोणनव्वदला खऱ्या अर्थाने झुल्फिकार खानाचा वेढा जवळजवळ सहा महिने ह्या गडाला होता. सहा महिने गडाच्या चारी बाजू पूर्णपणे रोखला होता. त्यावेळेला तो गड पडला. त्याच्यानंतरचं मोठं युद्ध सतराशे चौतीसचं, त्याच्यानंतरचं पुढचं युद्ध सतराशे त्र्याहत्तरचं आणि सर्वात शेवटचं युद्ध हे अठराशे अठराचं. हे सोळाशे एकोणनव्वद, सतराशे चौतीस, सतराशे त्र्याहत्तर आणि अठराशे अठरा चार प्रमुख युद्ध ह्या रायगडशी संबंधित आहे. त्या चार प्रमुख युद्धामध्ये रायगडची खूप हानी झाली. त्यात सोळाशे एकोणनव्वद अठराशे अठराला पूर खूप हानी झाली रायगडची. त्याच्यामुळे रायगड समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला अष्टदिशा तुम्हाला समजून माहि माहिती असणं गरजेचं आहे. आता आपण त्या दिशेला बघा, तिकडं ते जे ठिकाण दिसते तुम्हाला, हे इकडं त्याला नगरभुवन म्हणतात. नगरभुवन. तुम्ही नगरभुवन किती जण गेला तुम्ही आता पण कोणी गेले नगरभुवनला? खर्डी नगरभुवन म्हणजे खर्डी नावाचं गाव आहे पायथ्याशी पुढं, आणि तिथून नगरभुवन नावाचं वरती गाव आहे.
रायगड ह्या दिशेला मी तुम्हाला आले तर नगरभवन का तुम्हाला दाखवतोय, तर त्या डोंगरावरती छत्रपती शिवरायांचा मार्ग एक एक मार्ग असाही होता. महाडकडून जर आले तर त्या खर्डीला यायचे, खर्डीहून नगरभवनला यायचे, नगरभवन नेवाळे मार्गे रोपवेजवळ आता जो हिरकणीवाडी गडगा आहे तिथं यायचे आणि तिथून पुन्हा रायगडवाडीकडे यायचे.
दादाला दे.
तर त्या नगरभवनला नगारे वाजवण्याचं एक हे होतं, परंपरा होती की महाराज तिकडून जर आले तर नगारे वाजवायचे डोंगरावरती, ते नगरभवन. एक चांगली सुटसुटीत वस वस्ती तिथं बघायला आपल्याला मिळते आजही. म्हणजे रायगडची दक्षिणेकडची चौकी म्हणून नगरभवन सांगितली जाते. रायगडच्या आग्नेयकडचं वॉच टॉवर म्हणजे पांडवकडा.
मस्त झाली की.
ह्या डोंगराच्या बरोबर खाली इथंच एक कडा आहे, त्याला पांडवकडा म्हणतात. तो इकडचा वॉच टॉवर आहे आग्नेयकडचा, हा दक्षिणेकडचा आहे. हा इकडचा पश्चिमेचा नेरावची चौकी आहे. इकडे मगाशी तुम्ही लिंगाडा बघितलात, इकडे कन्ना डोंगर म्हणून आहे, इकडे कोकण दिवा आहे, इकडे नाचण टेंबा आहे. हे माहिती असणं गरजेचं आपल्याला रायगड अभ्यासताना. तर आपला रायगड चारी दिशांनी कळतो.
वीर नाही.
रायनक्स
किल्ला पडण्याचं कारण जर हे कोठार असतील तर महाराजांनी यांचा विचार का केला नसेल?
उचल घे. मस्त आलाय.
हां,
महाराजांनी यांचा विचार का केला नाही? हे दिसत दिसत आहेत ना त्या डोंगरावर पण, महाराजांनी ते नंतर बदलले का नाही?
मी मगाशी पण सरांना बोललो.
किंवा जर दिसतंय तर ते चुकीची गोष्ट आहे ना, म्हणजे किल्ल्याच्या दृष्टीने त्याची जागा बदलायला हवी होती किंवा त्याच्यावर काहीतरी नियंत्रण असलं पाहिजे.
रायरीवरून दिसत होतं, पोटल्याच्या डोंगरावरून दिसत नाही, गुईरीवरून दिसत, गुईरीवरून.
गोरी गोरीवरून दिसलं. हां
पण त्यावेळेला महाराजांचं संरक्षण किंवा हेर खातं इतकं जबरदस्त होतं की गुईरी सोडून द्या, प्रतापगडापर्यंत हेर खातं होतं.
हां
शत्रू इथपर्यंत रायगडपर्यंत पोचायलाच फार मोठी साखळी ओलांडून यावं लागत लागत होतं. त्याच्यामुळे सोळाशे एकोणनव्वद कोणताही शत्रू रायगडच्या पायथ्याशी लागला नाही. फक्त छत्रपती संभाजीराजांच्या वधानंतर जी अस्थिरता निर्माण झाली त्यावेळेला ते इथपर्यंत शत्रू लागला पायथ्यापर्यंत, तोपर्यंत शत्रू इथं आलाच नाही.
म्हणजे महाराज
महाराजांना भूगोलाचं ज्ञान परफेक्ट होतं, भूगोलाचं ज्ञान चांगलं होतं असं म्हणूया आपण. कारण कोणत्या बाजूला काय आहे आणि त्याचा काय उप नंतर फटके बसू शकतात, तोटे बसू शकतात, हे महाराजांना परफेक्ट माहिती होतं. सोळाशे सत्तर ते सोळाशे ऐंशी एकही हल्ला नाही रायगडावरती दहा वर्षामध्ये. मोठे मोठे प्रसंग होऊन पण त्यावेळेला पण मुघल होते, त्यावेळेला पण आदिलशाही होती, त्यावेळेला सुद्धा निजामशाही होती, मग का हल्ले झाले नाही? त्यावेळेस आपलं गुप्तहेर खातं तीन हजार गुप्तहेर होते त्यावेळेला.
रायगडवर वस्ती किती होती त्या काळी?
तीनशे इमारतींची नोंद आहे.
साडेतीनशे ना?
हेनरी ऑक्झेंडननी तीनशे इमारतींची त्या डायरीमध्ये नोंद करून ठेवली.
साडेतीनशे ना?
मग तीनशे इमारतीमधले सरासरी एका <clears throat> इमारतीमध्ये आपण दोन किंवा तीन माणसं, <coughs> हजार माणूस झाला. बाराकीमधले हजार माणसं, दोन हजार. परंतु काही नोंदीनुसार पंधरा हजार लोकसंख्या त्या रायगडावरती होती. पंधरा हजार.
आणि
त्याच्यामध्ये पायदळाचे सगळं सैन्य, प्रशासकीय कचेरीमधली लोक, नोकर चाकर, गुप्तहेर, अष्टप्रधान मंडळ, त्यांचं कुटुंब, असं एकंदरीत पंधरा हजार लोकसंख्येचं हे शहर होतं, नगर होतं.
काय आहे?
तीनशे वास्तू की साडेतीनशे?
तीनशे
लिखित स्वरूपात तीनशे
तीनशेची नोंद आहे. आता हे कोण म्हणतोय? हेनरी ऑक्झेंडन म्हणतोय.
तीनशे.
इकडे जाताना ना हो.
ना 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 हा
नाही नाही, भवानी टोक इकडं, हा इकडं आहे,
हा इथं ह्याच दिशेला भवानी डोंगरावर.
कोपऱ्याला आहे.
तो एक महिना तब्बल इथं राहिला होता.
त्यांनी बराच
एक महिन्यामध्ये इंग्रज हे चौकस होते. काय ते काय गप्प नाही बसले असते, तो मग गप्प नसेल बसला, तो रायगड पूर्ण फिरला असेल. आणि त्यांनी नकाशे बनवले होते. आज ब्रिटिशांच्या रेकॉर्डमध्ये इथले नकाशे आहेत. रायगड, राजगड, तोरणा, पुरंदर सर्व किल्ल्यांचे नकाशे आहेत त्यांच्याकडे. म्हणजे त्यांनी किती पूर्वतयारी केली होती, महाराष्ट्र जिंकण्याची, देश जिंकण्याची तयारी त्यांनी किती केली होती. जो देश आपल्याला जिंकायचा आहे त्या देशाचा संपूर्ण खडाने खडा आपल्याला माहिती असली पाहिजे. तुम्हाला त्या अजंठा लेणीचा पहिला शोध कोणी लावला माहिती आहे? नंतर इंग्रजांनी लावला.
इंग्रजांनी लावलं. ते इथलं हिल स्टेशन पण त्यांनी आणलं.
हां, माथेरान त्यांनीच हे केलं, शोधलं. रायगडवरती ज्यावेळेला हेनरी हेनरी ऑक्झेंडन वीस मागण्या घेऊन आला होता, तहाची कलमं, त्या तहाच्या कलमेमध्ये एक कलम असं होतं की आमची नाणी, आमचं चलन हे तुमच्या राज्यामध्ये चालावं. महाराजांनी ते ते कलम नाकारलं. ते बोलले मी हे कलम मंजूर करणार नाही. त्यांना वाटलं की जर ह्यांची आज आपण नाणी स्वीकारली तर उद्या आपल्याला ह्यांचं वर्चस्व स्वीकारावं लागेल, उद्या ह्यांना स्वीकारावं लागेल. म्हणून दूरदृष्टीने महाराजांनी ते कलम नाकारलं. त्याच्यामुळे महाराजांच्या हयातीत ब्रिटिशांनी डोकं वर काढलं नाही.